घरात कोणतीही विशेष पूजा असेल किंवा मग रोजच्या देवपूजेतील फुले आपण काय करतो? देवाला वाहिलेले फुले दुसऱ्या दिवशी निर्माल्य होत असतं. मग त्यावेळी या फुलांचं काय करायचं हा प्रश्न आपल्याला नेहमीच पडतो. मग एकतर आपण ही फुलं पाण्यामध्ये सोडून देतो किंवा मग ज्या ठिकाणी पायदळी तुडवले जाणार नाहीत अशा ठिकाणी ही फुलं ठेवतो. देवपूजेमध्ये वापरलेल्या या फुलांचा आपण पुनर्वापरसुद्धा करू शकतो, तो कसा हे बघण्यासाठी व्हिडिओ नक्की बघा. तर सगळ्यात पहिल्यांदा या फुलांच्या पाकळ्या आपण वेगळ्या करून घेणार आहे. देवपूजेत वापरलेल्या फुलांमध्ये खूप पॉझिटिव्ह एनर्जी असते असे म्हणतात, त्यामुळे हे फुले घराबाहेर न टाकून देता तुम्ही अशा प्रकारे याचा पुनर्वापरसुद्धा करू शकता. तर सगळ्याच फुलांच्या पाकळ्या इथे मी वेगळ्या करून घेणार आहे. या पाकळ्यांचं मी काय करणार आहे हे बघण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या पाकळ्यांचा उपयोग खूप चांगल्या कामासाठी आपण करणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी सगळ्या फुलांच्या पाकळ्या वेगळ्या करून घेणार आहे. तर इथे मी सगळ्या पाकळ्या काढून घेतलेल्या आहेत. भरपूर अशी फुलं साठलेली होती. दिसायला ही फुलं इतकी फ्रेश दिसत आहेत की वाटतच नाही की हे निर्माल्य आहे, परंतु खरंच हे निर्माल्यच आहे की काल पूजेमध्ये फुलं ही वापरलेली होती. एका दिवसात लगेचच फुलं सुकत नाहीत. झेंडूची फुलं तर चार चार दिवससुद्धा अगदी फ्रेश राहतात. एक लोखंडी मोठा तवा घ्यायचा आणि त्यामध्ये हे पाकळ्या सगळ्या घालायच्या. गॅस मात्र मंदच ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरती ही सगळ्या पाकळ्या आपण भाजून घेणार आहे. तुम्ही म्हणाल की या पाकळ्या भाजून काय करायचं आहे, तर तुम्ही यासाठी व्हिडिओ पुढे बघा. भरपूर पाकळ्या एकाच वेळी तव्यामध्ये बसत नाहीत, त्यामुळे थोड्या पाकळ्या परतून झाल्यानंतर त्यानंतर मी दुसऱ्या पाकळ्या अजून यामध्ये ॲड केलेल्या आहेत. हे जर उन्हाळ्यामध्ये ट्राय करायला गेलात तर मग तव्यामध्ये परतायची अजिबात गरज नाही. अशाच पाकळ्या उन्हामध्ये चार ते पाच दिवस तुम्ही सुकवूनसुद्धा घेऊ शकता. परंतु आत्ताचं वातावरण जे आहे ते एकदम दमट आहे आणि सारखा सारखा पाऊससुद्धा आहे, त्यामुळे या पाकळ्या अजिबात सुकल्या जात नाहीत. ज्या वेळेला कडक ऊन असतं त्यावेळेला या पाकळ्या उन्हामध्ये सुद्धा आपण वाळवून घेऊ शकतो. एकदम कडक अशा उन्हामध्ये या पाकळ्या वाळवून घ्यायच्या. परंतु आत्ता गौरी गणपतीमध्ये खूप फुलं ही साठली जातात आणि आता ऊन मात्र अजिबात नाही, त्यामुळे मी असंच तव्यामध्ये या पाकळ्या परतून घेत आहे. गॅस मंद ठेवून या पाकळ्या परतल्यामुळे अगदी सुकल्यासारख्याच होतात, त्यामुळे गॅस मंद ठेवायचा आणि याला सतत हलवत राहायचं. तर या फुलांच्या पाकळ्यापासून आज आपण धूप बनवणार आहे. आपण नेहमीच मार्केटमधून धूप विकत आणतो, परंतु कधीकधी पूजा करतानाच त्या धुपाचा जर धूर आपल्याकडे आला तर त्या धुराचा आपल्याला त्रास होतो. त्यामुळे मार्केटमधून धूप विकत न आणता तुम्ही अशा नैसर्गिक पद्धतीने घरीच धूपसुद्धा तयार करू शकता. बऱ्याच वेळेला आपण जो धूप आणतो तो केमिकलपासून बनलेला असतो, त्यामुळे त्या धुराचा आपल्याला त्रास होतो. परंतु अगदी केमिकल न वापरता तुम्ही घरीच हा धूप बनवू शकता. या पाकळ्या आपल्याला आठ ते दहा मिनिटं मंद गॅसवरती अशाच परतत राहायच्या आहेत. अगदी उन्हात सुकवल्यासारख्या या पाकळ्या सुकल्या जातात. जेव्हा घरात कोणतीही विशेष पूजा केली जाते किंवा मग रोजच आपण जर पूजेमध्ये अशा पद्धतीची फुलं वापरत असू तर त्यावेळेला ही फुलं दोन तीन दिवसाची जरी साठवून ठेवली तरीसुद्धा चालतील.
मग एकदाच भरपूर असा धूप आपण बनवू शकतो. तर बऱ्यापैकी मी आठ ते दहा मिनटं या पाकळ्या परतलेल्या आहेत. आता यामध्ये आपण घालणार आहे तमालपत्र आणि थोडेसे लवंगा. तमालपत्र आणि लवंग वापरल्यामुळे या धुपाला सुगंधसुद्धा खूप छान येतो. धूप व्यवस्थित जळत राहावा यासाठी यामध्ये आपण घालणार आहे नारळाची केसरं. आता हे गरम तव्यावरती एखादा मिनिट फक्त परतून घ्यायचं आणि त्यानंतर एका चाळणीमध्ये काढायचं. हे सगळं आपण एका चाळणीमध्ये काढल्यानंतर थंड करून घ्यायचं आणि फॅनखाली किंवा मग बाहेर जर ऊन असेल तर उन्हामध्ये हे कडक असं वाळवून घ्यायचं. अशा पद्धतीने पाकळ्या वाळवून घेतल्यामुळे अगदी एखाद्या दिवसामध्येच पाकळ्या पूर्णपणे सुकल्या जातात. तर हातामध्ये थोड्याशा पाकळ्या घेऊन बघायच्या, अगदी सहज याचा चुरा होऊन जातो. तर अशा पद्धतीत आपल्याला या पाकळ्या वाळवून घ्यायच्या आहेत. ऊन नसेल तर अगदी फॅनखालीसुद्धा या पाकळ्या सहज वाळल्या जातील. तर हे आपण आता मिक्सरमध्ये घालून बारीक करून घेणार आहे. थोडं थोडं करून हे मिक्सरमध्ये घालायचं, कारण मिक्सरमध्ये बाकी सगळं बारीक होतं, परंतु ही नारळाची केसरं जी आहेत ती अजिबात बारीक होत नाहीत, फक्त त्यातलं काही कण निघून जातात आणि केसरं मात्र तशीच राहतात. आता यामध्ये घालायचं आपल्याला कापूर आणि हे सगळं आता चालू बंद करत म्हणजेच पल्स मोडवरती आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. एकदम बारीक अशी याची पावडर तयार होते. आता ही पावडर एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि नंतर उरलेल्या सगळ्या पाकळ्या अशाच पद्धतीने बारीक करून घ्यायच्या. नारळाची जी केसरं आपण घातली होती त्याचे जे बारीक कण असतात ते फक्त यामध्ये मिक्स होतात आणि मोठे कण असेच राहतात. तर हे चाळून आपण बाजूला काढणारच आहे, परंतु यामध्ये घातलेलं लवंग, तमालपत्र, कापूर आणि फुलांच्या पाकळ्यांची एकदम बारीक अशी पावडर तयार होते. तर उरलेल्या पाकळ्यासुद्धा अशाच पद्धतीने पल्स मोडवरती आपण बारीक करून घ्यायच्या. पल्स मोडवरती का करायचं, कारण यामध्ये आपण जी नारळाची केसरं घातलेली होती ती मिक्सरच्या भांड्यामध्ये अडकली जातात, त्यामुळे चालू बंद करतच हे बारीक करून घ्यायचं. आता बघा बऱ्यापैकी हे सगळं बारीक करून घेतलेलं आहे आणि नारळाची केसरं जी होती ती अशा पद्धतीने लगेचच बाजूला निघतात. जे मोठे मोठे केसराचे जे कण आहेत ते असेच बाजूला काढून घ्यायचे आणि फक्त याची पावडर आपण घेणार आहे. तरीसुद्धा अजून एकदा चाळणीमधून ही पावडर आपण चाळून घेणार आहे, ज्यामुळे एकदम बारीक अशी एकसारखी पावडर तयार होईल. आता हे जे मोठे कण राहिलेले आहेत ते पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे आपण बारीक करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने फुलांचा आपण रियूज करू शकतो. पूजेसाठी वापरलेली फुले इकडे तिकडे न टाकून देता तुम्ही घरीच अशा पद्धतीने धूप तयार करून बघा, अगदी परफेक्ट असा धूप तयार होतो. तर बघा किती बारीक अशी याची पावडर तयार झालेली आहे. जे मोठे कण राहिले होते ते सुद्धा पुन्हा बारीक करून घ्यायचे आणि यामध्येच मिक्स करून घ्यायचं. आता या पावडरीला धूप बनवण्यासाठी बाइंडिंग छान यावं यासाठी आपण तुपाचा वापर करणार आहे. एकदमच खूप सारं तूप घालायचं नाही, लागेल तसं यामध्ये तूप वापरायचं. सुगंध छान यावा यासाठी मी दोन ते तीन थेंब अत्तराचे वापरलेले आहेत. जो कोणता फ्लेवर आपल्याला आवडतो तो फ्लेवर आपण इथे वापरू शकतो.
इथे मी मोगऱ्याच्या फ्लेवरचा अत्तर वापरलेला आहे, त्यामुळे सुगंध खूप छान येतो. तूप व्यवस्थित असं पावडरीमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं कमी पडतंय त्यामुळे पुन्हा आणि एक चमचा तूप यामध्ये मी मिक्स केलेला आहे. आता व्यवस्थित असं हे मिक्स करून झाल्यानंतर बघा याला अजिबात अजून बाइंडिंग आलेलं नाही. आता त्यासाठी आपण काय करायचं, हे मिश्रण पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. त्यामुळे अगदी एकजीव असं हे मिश्रण तयार होईल आणि अगदी सहज याचे धूप तयार होतील. आता यामध्ये आपण काहीसुद्धा मिक्स करणार नाही, सहजच याचे अशा पद्धतीचे धूप तयार करून घ्यायचे. कोणत्याही आकारामध्ये याचे धूप आपण तयार करून ठेवू शकतो. तर मार्केटमधल्या केमिकलच्या धुपापेक्षा घरीच अशा पद्धतीने अगदी नैसर्गिकरित्या बनलेले धूप आपण वापरू शकतो. या धुपाच्या धुरामुळे अजिबात आपल्याला त्रास होत नाही. देवाला फुलं वाहिल्याशिवाय आणि धूप घातल्याशिवाय अजिबात पूजा पूर्ण झाल्यासारखी वाटत नाही. घरात अगदी प्रसन्न वातावरण व्हावं यासाठी आपण हे धूप वापरत असतो. मग हे धूप आपण घरीच बनवायला पाहिजेत. तर बघा, धूप मी आत्ताच बनवलेला आहे, अजून हा ओला धूप आहे तरीसुद्धा किती छान यातून धूर निघत आहे. हा धूप बनवल्यानंतर असंच प्लेटमध्येच पसरून एखादा दिवस ठेवायचं, म्हणजे व्यवस्थित तो वाळला जातो. जर उन्हाळ्यामध्ये हे बनवायचं असेल तर पाकळ्या तव्यामध्ये न परतून घेता उन्हामध्येच वाळवून घ्यायच्या. पाकळ्या एकदम कडक अशा वाळल्या पाहिजेत, अगदी हातानेच त्याचा चुरा होईल अशा पाकळ्या वाळवून घ्यायच्या आणि त्यानंतर याचा धूप बनवायचा. तर देवपूजेत वापरलेल्या फुलांचं तुम्ही काय करता हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. जर अजूनही तुम्ही ती फुले पाण्यामध्येच सोडत असाल तर पाण्यामध्ये न सोडता अशा पद्धतीने घरीच त्याचा तुम्ही धूप तयार करून घ्या. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.